एक आव्हान होईल. माऊलीची घटना अतिशय दुर्दैवी आहे. युवक तुमचा नातेवाईक आहे, तुमच्या काय भावना, काय सांगाल?
खरं तर अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. अशोक खंडू गाडगे हा आमचा भाचा नात्याने, आमची आत्या मीराबाईचा हा चिरंजीव. कळते असे की तीन सव्वा तीनच्या दरम्यान तो काही कार्यकर्त्यांसोबत गणपती विसर्जनाला आला आणि त्या त्याच्यात त्याला दम छाटला नाही की काय, अशा परिस्थितीमध्ये तो बेपत्ता आहे. खरं तर दुर्दैवी घटना आहे. माझी सगळ्यांना विनंती, आपण दरवर्षी आपल्या परिसरामध्ये मीना नदी असेल, कुकडी नदी असेल, ज्या नद्या आहेत त्या सगळ्यांच्या दुतर्फा आता भरून वाहत आहेत, दुथडी भरून सगळ्या नद्या वाहत आहेत. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना, गणेशोत्सव मंडळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझे आव्हान राहणार आहे की आपण काळजी घेतली पाहिजे. पाण्याचा अंदाज लागत नाही, तसं पाणी दिसताना संत दिसतंय तरीसुद्धा त्याचा अजून शोध लागलेला नाही. म्हणजे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. माझी सगळ्या तालुक्यातील सगळ्या कार्यकर्त्यांना हीच विनंती राहणार आहे की बाबांनो, बाप्पाचं विसर्जन व्यवस्थित करताना आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या. प्रत्येक कार्यकर्ता याच्यानंतर देखील आता अंधार पडायला लागला आहे, अंधारात देखील अनेक ठिकाणी विसर्जन होते, त्यावेळेला सगळ्यांनी काळजी घ्या, अशा प्रकारची माझी सगळ्यांना आव्हान आणि विनंती आहे.